आम्ही निवडून बी आणू देऊ शकतो आणि खाली बी बसू शकतो, एवढी मराठ्यात दम आहे. एक मराठा, एक मराठा.
सरकार आम्हीच निवडून दिलोय आणि सरकार आमच्यावरच उडालाय. आता फडणवीस साहेब कुठं आहे? ती आमची दखल का घेण्यात ती? आम्ही फडणवीसांना आम्ही निवडून दिलोय, त्यांनी आम्ही अक्कलकोटवरनं इथून आलो, त्यांनी आमची दखल का घेण्यात ती? सरकार निक्का फक्त आमचे छळ करायलंय. ह्या सरकारला नाही, ह्या सरकारला कसल्याही पद्धतीने आम्ही त्याची विल्हेवाट लावल्याशिवाय, आरक्षण दिल्याशिवाय आम्ही जाणार नाही.
आम्ही निवडून बी आणू देऊ शकतो आणि खाली बी बसू शकतो, एवढी मराठ्यात दम आहे. एक मराठा, एक मराठा.
सरकारच्यात काय दम आहे ते इथं याव आणि त्यांनी इथं येऊन काय असेल ते आमचा प्रश्न सोडवा. सरकारच्यात किती दम आहे आणि फडणवीस साहेबाच्यात किती दम आहे, इथं येऊन त्यांनी ह्या प्रश्नाचं सोल्युशन काढून जावं, ही माझी विनंती आहे फक्त.
आम्ही सर्व जालना जिल्ह्यातून बदनापूर तालुका बाजार वायगाव या ठिकाणाहून जवळपास 100च्या वरती लोक आलेलो आहोत आणि आमची रास्त मागणी आहे की मराठा गरजवंत मराठाला आरक्षण द्यावं. मनोज दादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी सर्व मराठा समाज खंबीरपणे उभा आहे. तो ऊन वारा पाऊस याची कसलीही तमा न बाळगता सर्व मराठे आज पावसामध्ये मनोज दादा जरांगे पाटलांच्या सोबत आणि सर्व एकजुटीने सोबत राहणार आहेत. सरकारने या सर्व समाजाची दखल घेऊन जी मागणी मनोज दादा जरांगे पाटील करतायत ती त्वरित या सरकारने मागणी मान्य करावी अशी मी सरकारला विनंती करतो.
एक मराठा,
मी दत्तात्रय लोमटे लातूर जिल्ह्यातून आलोय. शासनानं कसल्याही प्रकारची आमची व्यवस्था केलेली नाही. फडणवीस सरकारला माहिती नव्हतं का? पावसाचे दिवस असून सुद्धा रातोरात कायदे येतात, रातोरात सर्व काही गोष्टी घडतात, परंतु येणाऱ्या आंदोलकाची कसल्याही प्रकारची इथं काळजी नाही घेतलेली. सगळे आंदोलक बघताय आपण, सगळे मुंबईच्या दिशेने येऊन पावसात भिजतायत. तरी पण एक मराठा लाख मराठा हा हटणार कसा? लाख मराठा.
जय जिजाऊ. मी प्राध्यापक संजय जाधव सोलापूर येथून आलेलो आहे.
आज मनोजदादा या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. खऱ्या अर्थाने मुंबईमध्ये हा मराठाचा जनसागर कसा उसळलाय तुम्ही पाहताय, परंतु सरकारने आणि शासनाने याची कोणत्याही प्रकारची आज या आंदोलनाची दखल घेतली नाही. तुम्ही पाहताय सर्व आंदोलक उभ्या पावसामध्ये या ठिकाणी चिखलामध्ये उभे राहून आहेत. शासनाला या ठिकाणी शासनाने या बातमीकडे या लक्ष द्यावं आणि ताबडतोब या ठिकाणी मनोजदादाने ज्या आंदोलनाच्या या वेगवेगळ्या ज्या या ठिकाणी मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्याची पूर्तता शासनाने करावी अशी आपल्याला या ठिकाणी सोलापूरच्या वतीने आपणास विनंती आहे. खऱ्या अर्थाने शासन जागा होईल का, आज शासनाला जाग येईल का, ही सामान्य गोरगरीब मराठा बहुजन समाज या ठिकाणी विचारतो आहे. आणि आज खऱ्या अर्थाने हा बहुजन समाज विचारण्यासाठी, हा मुंबईला जाब विचारण्यासाठी, शासनाला जाब विचारण्यासाठी इथं आलेला आहे. धन्यवाद. जय जिजाऊ.
मी गणेश नीळ, सोलापूर या ठिकाणावरून आंदोलक म्हणून या ठिकाणी जरांगे पाटलाच्या आदेशानुसार आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. परंतु आदेशाचं पालन करून शासनानं एक दिवसाची परमिशन आम्हाला दिलेली आहे. तसंच एकच दिवसामध्ये आमचा निकाल या ठिकाणी द्यावा आणि ओबीसी मधून आरक्षण आम्हाला तात्काळ देण्यात यावं सायंकाळी 6 वाजेपर्यंत. आज जर तसं जर नाही झालं तर आम्ही मुंबई मधून या ठिकाणावरून जाणार नाही. आरक्षण घेतल्याशिवाय कुठल्याही प्रकारचं या ठिकाणातून मुंबई सोडणार नाही. शासन राष्ट्रपती राजवट असताना देखील रातोरात राष्ट्रपती राजवट बंद करून या ठिकाणी सरकार स्थापन पट्ट्याच्या वेळेस करताय. मग आमच्या सर्वसामान्य गरजवंत मराठ्यांना 4 महिन्यापूर्वी जरांगे पाटलांनी अल्टिमेट दिलेलं होतं, याचं भान त्यांच्या डोक्यामध्ये असावं आणि आम्हाला तात्काळ सायंकाळी 6 वाजेपर्यंत GR द्यावा आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आम्हाला मोकळं करण्यात यावं आणि ओबीसी मधनं जो आमचा लढा आहे तो यशस्वी होईल, नक्कीच आम्ही त्याची वाट पाहतोय. या ठिकाणी अतिशय गचाळ अशी व्यवस्था आहे. या ठिकाणी आंदोलनकर्त्यांना जवळजवळ पाण्याची असेल, पिण्याच्या पाण्याची असेल, बाथरूमची असेल, कुठल्याही प्रकारे पावसामध्ये या ठिकाणी चिखलात उभं राहावं लागतंय. शासनाची ही जबाबदारी होती, परंतु शासन जबाबदारी स्वीकारत नाही असं या ठिकाणी दिसतंय. याचे येणाऱ्या कालावधीमध्ये शासनाला गंभीर परिणाम भोगावे लागतील असं या ठिकाणी माझ्या माध्यमातून सांगतो.
सर्वांना मित्रांना जय शिवराय. आम्ही बदनापूर तालुका जिल्हा जालना आदरणीय मनोज दादांच्या एक हाक दिल्या संदर्भात आम्ही मुंबईला कूच केलेली आहे. तिथं आल्यावर बघितलं की आम्ही जेव्हापासून आलो तेव्हापासून पाऊस चालू आहे. पूर्ण पावसात पूर्ण ग्राउंडमध्ये मराठा समाज आहे. पूर्ण चिखलामध्ये इथं उभा राहा लागू राहिलं. प्रशासन सरकार कोणत्याही पद्धतीची दखल आतापर्यंत घेतली नाही. आज 6 वाजेपर्यंत अल्टिमेटम दिलेलं आहे. आंदोलन असल्या कारणानं त्या आंदोलनाची दखल शासनाने तत्परते घ्यावा अशी मी विनंती करतो. आणि आनंदीय रणजित दादाला काही जर झालं त्याचे सरकारला गंभीर परिणाम भोगावे लागते नाही, एवढंच मी बोलतो. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय.